Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या नोंदणी व मुद्रांक विभाग भरती दोन हजार पंचवीसवर फोकस करून नोंदणी व मुद्रांक विभागाचे जे शिपाई पद आहे त्या शिपाई पदासंबंधीचे अति महत्त्वाचे, अति आवश्यक English Grammar, इंग्रजी व्याकरणाचे अति महत्त्वाचे पी वाय क्यू प्रश्न अभ्यासणार आहे आणि या सर्व प्रश्नांचे आपण रॅपिड रिव्हिजन करणार आहे. ओके, कमी वेळात जास्त प्रश्न अभ्यासण्याचा आपण प्रयत्न करणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अति महत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न, Select the most appropriate option to fill in the blank. The car crash dash dash the divider. Okay, तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, into. The car crashed into the divider. मित्रांनो, हे सर्व प्रश्न आपण फुल डिटेलमध्ये एक्सप्लेन करून घेतलेले आहेत, हे लक्षात ठेवा. ते तुम्हाला आपल्या स्मार्ट एक्झाम यूट्यूब चॅनलवर नोंदणी व मुद्रांक विभाग भरती दोन हजार पंचवीस या प्लेलिस्टमध्ये मिळतील, हे लक्षात घ्या. इथे फक्त मी आन्सर सांगून पुढे जाणार आहे, हे लक्षात घ्या. फक्त क्वेश्चन आन्सर आणि समोरचा प्रश्न याचं मी एक्सप्लेन करणार नाही, हे लक्षात घ्या. आपण जो डिस्क्रिप्शन एक्सप्लेनेशन व्हिडिओ आहे त्यामध्ये या सर्व पर्यायाचं आपण एक्सप्लेनेशन केलेले आहे, हे लक्षात ठेवा. ॲट कधी वापरतात, त्यानंतर फ्रॉम कधी वापरतात, अप कधी वापरतात, हे सर्व आपण पर्याय विश्लेषण डिटेल एक्सप्लेन केले, डिटेल अनालिसिस केले. ते व्हिडिओ स्मार्ट एक्झाम यूट्यूब चॅनलवर नोंदणी व मुद्रांक विभाग भरती दोन हजार पंचवीस या प्लेलिस्टमध्ये आहेत, ते व्हिडिओ पाहून घ्या. समोरचा प्रश्न, आणि एक आठवण करून देतो मित्रांनो पुन्हा एकदा, आपण इंग्लिश व्होकॅब्युलरीची एक परिपूर्ण अशी नोट्स बनवलेली आहे आणि त्या ती खूप माफक फीमध्ये, फक्त एकोणचाळीस रुपये इतक्या माफक फीमध्ये आपण ती देतोय. ती लवकरात लवकर घ्या, त्यामुळे तुमच्या अभ्यासाला एक वेगळी दिशा मिळणार आहे. आणि जर तुम्ही आपला एक हजार प्रश्नांचा महाप्रश्न संच, ज्यामध्ये आपण एक हजार वन लाईनर प्रश्न घेतलेत, जी केचे प्रश्न आहेत, जर हा प्रश्न संच तुम्ही घेतला असेल एकोणपन्नास रुपयाचा, तर हा जो व्होकॅब्युलरी नोट्स आहे ती फक्त तुम्हाला एकवीस रुपयांमध्ये मिळेल, हे लक्षात घ्या. त्यासाठी तुम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि त्या नंबरवर तुम्हाला कोणती व्होकॅब्युलरी नोट्स हवी की जी केचा प्रश्नसंच हवा आहे की दोन्ही हवे, हे याच व्हॉट्सअप नंबरवर सांगायचं आहे. ओके, आता पहा, Select the most appropriate option to fill in the blank. रिकामी जागा भरायची. पहा, They visited dash dash Vivekananda Memorial Rock in Kanyakumari. तर पहा, Vivekananda Memorial, the Vivekananda Memorial. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, the the They visited the Vivekananda Memorial Rock in Kanyakumari. समोरचा प्रश्न, Select the most appropriate antonym. विरुद्धार्थी शब्द शोधायचा आहे अजरसाठी, तर तेव्हा आहे अजर. अजर म्हणजे थोडेसे उघडे, मग याचा विरुद्धार्थी शब्द कोणता होऊ शकतो? बंद म्हणजेच क्लोज्ड. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन क्लोज. समोरचा प्रश्न, Select the most appropriate option to fill in the blank. Have you ever seen dash dash rainbow? Have you ever seen हे रेनबो सामान्य नाम आहे, बरोबर. मग सामान्य नामाच्या पुढे आणि हे काउंटेबल सिंग्युलर नाव आहे आणि अशा नावाच्या आधी ए हा आर्टिकल वापरतात, म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक a. Have you ever seen a rainbow, बरोबर. त्यानंतर समोरचा प्रश्न, Select the most appropriate option to fill in the blank. रिकामी जागा भरायची आहे. Naveen is in my class dash dash in a different section. Naveen is in my class but in a different section. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन बट, बरोबर. या वाक्यात दोन विरुद्ध गोष्टी सांगितल्या आहेत आणि त्यामुळे त्या बटनी जोडल्या जातात कंजक्शननी. समोरचा प्रश्न, Select the most appropriate synonym of the given word. Tranquil. ट्रँक्युअलचा synonym काय आहे? ट्रँक्युअल म्हणजे शांत, स्तंभ, बरोबर. शांत म्हणजे ट्रँक्युअल म्हणजे शांत. मग यामध्ये आपल्याला सिनॉनिम शोधायचे तर तो कोणता असू शकतो? तर तो असू शकतो काम, बरोबर. योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, काम म्हणजे शांतीपूर्ण, बरोबर. समोरचा प्रश्न पहा, Select the most appropriate article to fill in the blank. Dash dash moon will be full in the night sky this Friday. पहा मित्रांनो, मून हे काय आहे? युनिक आहे आणि मग मी तुम्हाला सांगितलं युनिक गोष्टींच्या समोर कधीही द येतं. The sun, the earth, the moon, बरोबर. योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार द. समोरचा प्रश्न, Select the most appropriate verb to fill in the blanks for the given sentence. Because I was thirsty, I dash dash a lot of water. Because I was thirsty, I drank a lot of water. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक ड्रँक. समोरचा प्रश्न, ड्रँक हा ड्रिंकचा पास्ट टेन्स आहे हे लक्षात घ्या. समोरचा प्रश्न पहा मित्रांनो, त्यापूर्वी आणखीन एक वेळा तुम्हाला आठवण करून देतो, जर तुम्ही आणखी आपला एक हजार प्रश्नांचा महाप्रश्न संच घेतला नसेल तर तुम्ही खूप मागे आहेत हे लक्षात घ्या, कारण आता परीक्षेला कमी वेळ राहिलेले आहेत आणि कमी वेळात जो तुम्ही अभ्यास केलेला आहे तो तुमच्या लक्षात राहण्यासाठी एक महत्त्वाचा असा हा महाप्रश्न संच हे लक्षात घ्या. त्यामध्ये आपण तब्बल एक हजार वन लाईनर प्रश्न घेतलेले आहेत, सर्व वन लाईनर प्रश्न आहेत आणि या सर्व प्रश्नांचा आपण महाप्रश्न संच बनवलेला आहे. त्यामुळे तुमची जवळ आलेली परीक्षा ही आहे आणि त्यामध्ये कमी वेळात जर तुम्हाला जास्त अभ्यास करायचा असेल तर त्यासाठी हा प्रश्नसंच महत्त्वाचा आहे. त्यासाठी तुम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि याच नंबरवर फक्त एकोणपन्नास रुपये इतकी माफक फी आपण ठेवलेली आहे. त्या माफक फीमध्ये तुम्हाला हा प्रश्नसंच मिळून जाणार आहे. आता पहा, Select the most appropriate verb to fill in the blanks for given sentence. He asked me to dash dash the window as it was too hot. He asked me to open the window as it was too hot. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, ओपन. समोरचा प्रश्न, Choose the most appropriate meaning. या शब्दाचं मिनिंग शोधायचं. रेसेट्स म्हणजे यापूर्वी आपल्याला रेसेट्सचा अर्थ माहीत असणं गरजेचं आहे. तर रेसेट्स म्हणजे मागे जाणे, कमी होणे. तर याचा या अर्थाचा शब्द कोणता असू शकतो? तर डायमिनिशेस म्हणजेच कमी होणे, घटणे. म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, डिमिनिशेस. ओके, समोरचा प्रश्न, Choose the most appropriate meaning of the idiom once in a blue moon. Once in a blue moon म्हणजे एखादी गोष्ट अतिशय क्वचित घडणे म्हणजेच काय तर रेअरली, बरोबर. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, रेअरली. समोरचा प्रश्न, Select the most appropriate verb to fill in the blanks for the given sentence. It is very cold today. You should dash dash your coat. योग्य क्रियापद आपल्याला रिकाम्या जागेत टाकायचं आहे. तर it is very cold today. You should wear your coat, बरोबर. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, वियर. समोरचा प्रश्न, One word substitute, study of different language. Okay, study of different language म्हणजेच अधिक भाषांचा अभ्यास करणे, म्हणजे भाषांचा अभ्यास, बरोबर. स्टडी ऑफ डिफरंट लँग्वेज म्हणजे भाषांचा, वेगवेगळ्या भाषांचा अभ्यास. मग यासाठी योग्य उत्तर काय आहे? तर तो आहे फिलॉलॉजी. फिलॉलॉजी म्हणजे भाषाशास्त्र, भाषांचा अभ्यास, त्यांची उगम, विकास आणि संरचना यांचा अभ्यास. म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, फिलॉलॉजी. पुढे पाहूया, Choose the most appropriate meaning of the idiom once bitten twice shy. Once bitten twice shy म्हणजे एखादी गोष्ट जर एकदा वाईट अनुभव देऊन गेली तर माणूस पुढच्या वेळी तशीच गोष्ट टाळतो किंवा जास्त काळजी घेतो. मग अशा अर्थाची मिनिंग कोणता आहे? तर ते आहे an unpleasant experience induces caution, बरोबर. म्हणजे वाईट अनुभवामुळे माणूस सतर्क होतो. म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, an unpleasant experience induces caution. समोरचा प्रश्न, Choose the most appropriate meaning of the word negate. मग या निगेटचा योग्य अर्थाचा शब्द आपल्याला शोधण्यासाठी निगेटचा अर्थ आपल्याला माहीत असणं हे गरजेचं आहे. म्हणजेच निगेट म्हणजे काय तर नाकारणे, फेटाळणे. ओके, मग निगेट या पाच पर्यायापैकी असा कोणता शब्द आहे बरोबर नाकारणे, फेटाळण्यासाठी? तर तो आहे रिजेक्ट. बरोबर, योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार रिजेक्ट. कारण ॲडमिट स्वीकारणे, ॲक्नॉलेज म्हणजे मान्य करणे आहे, कन्फर्म म्हणजे निश्चित करणे आहे. बरोबर. समोरचा प्रश्न, One word substitute. Ashok is very different from others. He loves mankind. Underline word he loves mankind. He loves mankind यासाठी एक शब्द आपल्याला शोधायचा आहे. आता पहा, he loves mankind म्हणजेच काय असतंय तर मानव जातीवर प्रेम करणारा, लव्ज मॅनकाइंड, बरोबर, म्हणजे मानव जातीवर प्रेम करणारा अशा पद्धतीचा. मग यामध्ये आपल्याला कोणता आहे योग्य शब्द? तर तो आहे फिलॅन्थ्रॉपिस्ट. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, फिलॅन्थ्रॉपिस्ट म्हणजेच मानवजातीवर प्रेम करणारा आणि त्यांच्या कल्याणासाठी कार्य करणारा व्यक्ती. ओके, समोरचा प्रश्न, the soul the word substitute, one word substitute. The soldier got down from the horse and saluted his commander. तर पहा, the soldier got down from his from the horse and saluted his commander म्हणजेच सैनिक घोड्यावरून खाली उतरतो अशा पद्धतीने. मग अलाइटेड म्हणजेच काय तर कुठलंही वाहन, घोडा, बस, ट्रेन इत्यादीवरून खाली उतरणे, म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक अलाइटेड. ओके, समोरचा प्रश्न पहा, आर्टिकल्स आपल्याला फिल करायचे आहेत. Dash dash children were playing near dash dash river when one of them lost of lost his balance and fell. तर पहा, आर्टिकल योग्य वापरायचं तर the children were playing near the river when one of them lost his balance and fell. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक the the बरोबर. विशिष्ट नदी म्हणजे विशिष्ट मुलांचा उल्लेख आहे चिल्ड्रन म्हणून द, आणि विशिष्ट नदी आहे म्हणून the. Okay, समोरचा प्रश्न, my friend dash dash leg was fractured has recovered now. My friend dash dash leg was fractured has recovered now. Whose. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन हुज. ओके, समोरचा प्रश्न, select the most appropriate meaning of the given idiom. End in smoke. End in smoke म्हणजे काय तर शेवटी निष्फळ होणे किंवा काहीही निष्पन्न न होणे. मग अशा अर्थाची म्हण आहे to have no positive meaning. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन to have no positive result म्हणजे कोणताही आपल्या सर्व प्रयत्नांचा काही उपयोग झाला नाही, म्हणजे to have no positive result. बरोबर. त्यानंतर समोरचा प्रश्न, Select the most appropriate meaning of the given idiom. Give ear to. Give ear to या इडियमचा योग्य प्रॉपर अर्थ सांगायचा आहे. आता गिव्ह इयर टू म्हणजे लक्षपूर्वक ऐकणे, बरोबर, म्हणजे कर्ण कान देऊन ऐकणे. मग अशा पद्धतीचा अर्थ आहे लिसन केअरफुली. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, लिसन केअरफुली म्हणजेच लक्षपूर्वक ऐकणे किंवा कान देऊन ऐकणे, बरोबर. समोरचा प्रश्न, आर्टिकल यूज करायचे. Dash dash honorary degree was conferred on the actor for his contribution to cinema. तर पहा ऑनररी, एच एचचा उच्चार कसा होतोय? वोवल टाईप होतोय, बरोबर. ऑनररी शब्दाचा उच्चार ऑनररी पासून सुरू होतो, म्हणजे स्वर वोवल साऊंडने सुरू होतोय, म्हणून ज्या ठिकाणी वोवल साऊंड स्वराने वर्ड सुरू होतो तिथे ॲन वापरतात. मी तुम्हाला सांगितलेले एक्सप्लेनेशनमध्ये. मग योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन ॲन. समोरचा प्रश्न, अँटोनिम आहे, विरुद्धार्थी शब्द आहे. Alienate. Select the most appropriate antonym. Alienate, आता ॲलिनेटचा अर्थ आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. यास तर ॲलिनेट म्हणजे कोणाला दूर करणे, परक करणे. ॲलिनेट म्हणजे ओके, कोणाला तरी दूर करणं, परक करणं. मग याचा विरुद्धार्थी शब्द कसा होतो? एकत्र करणं किंवा मैत्री स्थापित करणं, म्हणजेच काय करणं? कंबाईन. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक कंबाईन, बरोबर. ॲलिनेट परक करणं, दूर करणं, आणि कंबाईन म्हणजे एकत्रित करणं, मैत्री प्रस्थापित करणं, बरोबर. समोरचा प्रश्न, Preposition uses. Have you disposed dash dash your old school books. Have you disposed of your old school books. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन ऑफ. ओके, क्रियापद डिस्पोज नंतर नेहमी ऑफ या प्रिपोजिशनचा वापर होतो, हे लक्षात घ्या. जेव्हा आपण एखाद्या वस्तूचा संपवणे, विकणे, फेकणे यासारख्या अर्थाने उपयोग करतो तेव्हा. समोरचा प्रश्न पाहूया. स्पेलिंग एरर आयडेंटिफिकेशन करायचे. I found my friend lying unconscious on the ground during the morning assembly. आता पहा, हा जो आहे अनकॉन्शियस, त्याचं स्पेलिंग असं असतं का? तर अनकॉन्शियस, अनकॉन्शियसचं जे स्पेलिंग आहे ते हा जो सी आहे तो सी इथे नाहीये, बरोबर. अनकॉन्शियस म्हणजे शुद्ध हरपलेला, अचेतन, म्हणून जे एरर आहे तो आहे दुसऱ्या वाक्यात, म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन लाईंग अनकॉन्शियस. समोरचा प्रश्न, Spelling error identification. In my opinion you have the qualification to pursue a career in fine arts. Okay, आता पहा, to pursue to pursue a career, परस्यूचं spelling कसं आहे मित्रांनो? P U R S U E, म्हणजे पाठपुरावा करणे, ध्येय साध्य करण्याचा प्रयत्न करणे, अशा पद्धतीने. म्हणून या ग्रॅमॅटिकल एरर आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक to pursue a career. Okay, समोरचा प्रश्न, one word substitution. When I was abroad I had a strong desire for home cooked food. Underline word आहे a strong desire. A strong desire याला अंडरलाईन वर्ड आहे. तर यासाठी वन वर्ड सबस्टिट्यूट आपल्याला सांगायचं आहे, म्हणजेच I had a strong desire म्हणजे तीव्र इच्छा, बरोबर, किंवा तगमग. मग अशा अर्थाचा शब्द कोणता आहे? तर तो आहे क्रॅव्हिंग. योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, क्रॅव्हिंग म्हणजे तीव्र इच्छा किंवा तगमग, हे लक्षात घ्या. समोरचा प्रश्न, Select the most appropriate synonym of the given word. Calamity. Calamity म्हणजे संकट, प्रलय, गंभीर नुकसान. मग याचा अप्रोप्रिएट सिनॉनिम म्हणजे समानार्थी शब्द कोणता होऊ शकतो? तर तो आहे डिझास्टर, बरोबर. योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, डिझास्टर. डिझास्टर म्हणजे देखील मोठी आपत्ती, संकट, प्रलय, गंभीर असं नुकसान करणारी घटना, बरोबर. समोरचा प्रश्न पाहूया. Select the option that can be used as a one word substitute for the given group of words. Okay, study of heavenly bodies. Study of heavenly bodies म्हणजे काय? म्हणजे आकाशातील ग्रह, तारे, उपग्रह वगैरे यांचा अभ्यास म्हणजेच स्टडी ऑफ हेवनली बॉडीज. आणि आपण शिकलेलो आहे ॲस्ट्रॉनॉमी म्हणजे काय, तर ॲस्ट्रॉनॉमी म्हणजे ग्रह ताऱ्यांचा अभ्यास. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असेल? योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, ॲस्ट्रॉनॉमी, बरोबर. समोरचा प्रश्न पाहूया. आता पहा, ऑर्निथॉलॉजी म्हणजे पक्ष्यांचा अभ्यास असतो, ऑस्ट्रॉलॉजी ज्योतिषशास्त्र असतं, अँथ्रोपॉलॉजी मानवजातीचा अभ्यास असतो आणि जिओलॉजी पृथ्वीचा अभ्यास. पुढे पाहूया. Select the most appropriate antonym of the given word. Favour. Favour म्हणजे मदत, पाठिंबा देणे. त्याचा ऑपोजिट काय असू शकतो, अँटोनिम काय असू शकतो? तर विरोध करणे. मग विरोधचा समानार्थी पहा, विरोधला इंग्लिशमध्ये ऑपोज म्हणतात, म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, ऑपोज, बरोबर. समोरचा प्रश्न, आता ऑप्शनमध्ये पहा, चूज म्हणजे निवडणे, प्रेज म्हणजे स्तुती करणे, अप्रूव्ह म्हणजे मान्यता देणे आणि ॲक्सेप्ट म्हणजे स्वीकारणे. बरोबर. समोरचा प्रश्न पाहूया. Select the most appropriate synonym of the given word. Seize. Seize म्हणजे जप्त करणे, बरोबर. मग सिनॉनिम आपण काय असू शकतो तर ग्रॅब, बरोबर. योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार ग्रॅब. ग्रॅब म्हणजे पकडणे आणि सीज म्हणजे देखील जप्त करणे, पकडणे, ग्रॅब म्हणजे देखील पकडणं, बरोबर. पुढे पाहूया. पहा, with dash dash just as with snow everything becomes beautiful. Kind. पहा, या काइंड या शब्दाचा योग्य नाम नाऊन आपल्याला या शब्द काइंडचं योग्य रूप आपल्याला वाक्यातील रिकाम्या जागी भरायचं आहे, तर ते कोणतं असू शकतं? Kindness. With kindness just as with snow everything becomes beautiful. योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार काइंडनेस. समोरचा प्रश्न, Select the most appropriate option to fill in the blank. Mohit was late dash dash school because of the heavy rain. पहा, Mohit was late for school because of the heavy rain, बरोबर. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन फॉर. समोरचा प्रश्न, Select the most appropriate antonym of the given word. Surface. Surface म्हणजे पृष्ठभाग किंवा बाह्यभाग, मग याचा विरुद्धार्थी शब्द काय असू शकतो तर अंतर्भाग म्हणजेच इनसाइड. योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार इनसाइड, बरोबर. इनसाइड म्हणजे अंतर्भाग आणि सरफेस म्हणजे पृष्ठभाग, बाह्यभाग, बरोबर. म्हणजे सरफेसचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? इन इनसाइड, बरोबर. आपल्याला अँटोनिम सांगायचे म्हणून सरफेसचा विरुद्धार्थी शब्द आहे इनसाइड. समोरचा प्रश्न, Parts of the following sentence have been given as options. One of them may contain an error. Select the part that contains the error. पहा सेंटेन्स काय आहे? The manner of the boy was so impressive that the rest of the boys were a little frightened. तर पहा यामध्ये एरर आहे were a little frightened. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन were a little frightened. Frighten हा शब्द काय आहे? चुकीचा आहे. तर फ्रायटनचं एक्झॅक्ट स्पेलिंग काय आहे तर फ्रायटन म्हणजेच घाबरणे, म्हणून हे चुकीचं आहे. समोरचा प्रश्न, Select the most appropriate option to fill in the bank blank. रिकामी जागा पहा भरायचे. I love roses dash dash they are beautiful. I love roses as they are beautiful. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, ॲज. बरोबर. पुढे पाहूया. पहा, one word substitute study of speech sounds म्हणजेच भाषेतील ध्वनींचा अभ्यास, म्हणजेच योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, फोनेटिक्स. फोनेटिक्स म्हणजेच भाषेतील ध्वनींचा अभ्यास. समोरचा प्रश्न पहा, Select the most appropriate proverb. पहा, सेंटेन्स आहे It's better to finish something late than never do it at all. या अर्थासाठी योग्य म्हण आपल्याला सांगायचे आहे. ओके, तर पहा याचा अर्थ काय आहे तर it's better to finish something late than never to do it at all, म्हणजे एखादे काम जरी उशिराने झाले तरी ते न झालेल्यापेक्षा चांगले, अशा पद्धतीने आहे. तर याचा योग्य अर्थ काय असू शकतो? तर पहा, बेटर लेट दॅन नेवर म्हणजेच काही काम जरी उशिराने झाले तरी ते न झाल्यापेक्षा चांगलेच, म्हणून योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, better late than never. Okay, या म्हणीचा अर्थ आहे काही काम जरी उशिराने झाले तरी ते न झाल्यापेक्षा चांगलेच. बरोबर. समोरचा प्रश्न, One word substitute a group of fish. A group of fish म्हणजे स्कूल. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, स्कूल. बरोबर. समोरचा प्रश्न, Select the most appropriate option to fill in the blank. Sentence आहे my friend is my my friend is coming by dash dash four o'clock train. My friend is coming by the four o'clock train. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, द. बरोबर. समोरचा प्रश्न, विशिष्ट वेळेची गोष्ट आहे म्हणून द. पहा, Select the most appropriate option to fill in the blank. Sentence आहे I am going to Meerut dash dash my parents. I am going to Meerut to visit my parents. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, टू विजिट, हे लक्षात घ्या. पुढे पाहूया. Select the most appropriate meaning of the given idiom far and wide. Far and wide या वाक्प्रचाराचा अर्थ काय तर सर्वत्र म्हणजे दूरवर, म्हणजे जवळपास सर्वच ठिकाणी. तर याचा अर्थ काय असतो? सर्वत्र म्हणजेच एव्हरीवेअर. पहा, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, एव्हरीवेअर म्हणजेच सर्वत्र. बरोबर. समोरचा प्रश्न पहा, Parts of the following sentence have been given as options. One of them may contain an error. Select the part that contains the error from the given options. If you don't find an error, mark no error as your answer. म्हणजेच in the early part of the last century malaria was a common disease. आपल्याला वाक्यातील एरर शोधायचा आहे आणि जर एरर नसेल तर नो एरर असं आपल्याला मार्क करायचा आहे आन्सर. तर पहा यामध्ये एरर पहा, हा डिसीज, डिसीजचं डिसीजचं स्पेलिंग काय आहे मित्रांनो? डिसीजचं स्पेलिंग तर डिसीजचं योग्य स्पेलिंग काय आहे? तर पहा, D I S E A S E, disease याचं योग्य स्पेलिंग आहे, म्हणजेच रोग, बरोबर. मग याचं योग्य स्पेलिंग आहे रोग. मग एरर कोणता आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, वॉज अ कॉमन डिसीज हा एरर आहे, बरोबर. वॉज अ कॉमन डिसीज. समोरचा प्रश्न, Sara had to dash dash her presentation to the next day because of sudden power outage. पहा, Sara had to carry over her presentation. Okay, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, carry over her presentation to the next day because of a sudden power outage. Carry over her presentation, बरोबर. आता पहा, कॅरी ऑन म्हणजे काय? सुरू ठेवणे. कॅरी आउट म्हणजे पार पाडणे. समोरचा प्रश्न, the weather today is pleasant. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, pleasant. The weather today is pleasant. Pleasant म्हणजे आनंददायक, सुखकारक. आजचं हवामान सुखकारक आहे, बरोबर. तर मित्रांनो, आत्तापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले आहेत त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, Choose the most appropriate meaning of the word negate. निगेटचा योग्य अर्थाचा शब्द तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. आपण पाहिलेला प्रश्न आहे आणि यापूर्वी जुन्या व्हिडिओमध्ये आपण एक्सप्लेन देखील केलेला प्रश्न आहे. ओके, आन्सर कमेंट करा. प्रश्न पुन्हा एकदा पहा, Choose the most appropriate meaning of the word negate. Okay, answer comment करा. तुमच्यासाठीचा समोरचा प्रश्न पाहूया. Select the most appropriate synonym of the given word tranquil. ट्रँक्युअलचा most appropriate synonym आपल्याला सांगायचा आहे, समानार्थी शब्द. पाहिलेला प्रश्न आहे आपण, बरोबर, त्यामुळे या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला येणारच आहे. आन्सर तुम्हाला कमेंट करायचं आहे, त्यामुळे तुमचा कॉन्फिडन्स इन्क्रीज होणार आहे. प्रश्न पुन्हा एकदा पहा, Select the most appropriate synonym of the given word tranquil. Okay, समोरचा प्रश्न, Select the most appropriate verb to fill in the blank for the given sentence. It is very cold today. You should dash dash your coat. पाहिलेला प्रश्न आहे, आन्सर कमेंट करायचा आहे. आन्सर कमेंट कोण्यामुळे केल्यामुळे तुमचा कॉन्फिडन्स इन्क्रीज होतो मित्रांनो, त्यामुळे आन्सर कमेंट करा. प्रश्न पुन्हा एकदा पहा, Select the most appropriate verb to fill in the blanks for the given sentence. It is very cold today. You should dash dash your coat. Okay, answer comment करा. समोरचा प्रश्न, One word substitution, study of different languages. Okay, हा देखील डिटेलमध्ये पाहिलेला प्रश्न आहे, व्यवस्थित पाहिलेला प्रश्न आहे. आन्सर तुम्हाला कमेंट करायचा. प्रश्न पुन्हा एकदा पहा, One word substitution, study of different languages. Answer तुम्हाला कमेंट करायचा आहे. ओके, तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या नोंदणी व मुद्रांक विभाग भरती दोन हजार पंचवीसवर फोकस करून नोंदणी व मुद्रांक विभागाचे जे शिपाई पद आहे त्या शिपाई पदासाठी अत्यावश्यक अतिमहत्त्वाचे इंग्रजी व्याकरण इंग्लिश ग्रामरचे पी वाय क्यू प्रश्न आपण अभ्यासलेले आहेत आणि हे सर्व प्रश्न आपण I B P S पॅटर्ननुसार पाहिलेले आहेत. हे सर्व प्रश्न आपण I B P एसचे पी वाय क्यू प्रश्न घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न आहेत ते I B P S previous year questions आहेत. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये या व्हिडिओमधील चार ते पाच प्रश्न तुम्हाला नक्कीच दिसणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा रिवाईज करायचा आहे आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी दहा मित्रांसोबत शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.